गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळेजण फेसबुकला एकच व्हिडिओ टाकत आहेत सध्या. तर फेसबुक मॉनिटायझेशन कधी मिळणार, कंटेंट मॉनिटायझेशन कधी मिळणार, ते कसं मिळवायचं फेसबुककडून? सगळ्यात अगोदर काही लोकांना हे सुद्धा जमत नाही की आपली प्रोफाईल ॲक्टिव्ह आहे का. सगळ्यात पहिले तुम्ही हे चेक करा, प्रोफाईल ॲक्टिव्ह कशी असली पाहिजे तुमची. त्यानंतर तुमचं रिकमेंडेशन फेसबुकचं ॲक्टिव्ह असलं पाहिजे. तुम्ही रेग्युलर फोटो व्हिडिओ त्याच्यावर अपलोड करताय का हे बघा सगळ्यात अगोदर. आणि मेन म्हणजे तुमचं आहे तुम्हाला कंटेंट कसे बनवायचे, व्हिडिओ अपलोड कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल नॉलेज पाहिजे. सगळ्यात अगोदर जर तुमच्या प्रोफाईलवर समजा एक 5-10 व्हिडिओ तुमच्या प्रोफाईलवर कॉपीराईट आलेले आहेत आणि ते तुम्ही चेकच नाही केले, तर तुम्हाला फेसबुक कसं काय मॉनिटाईज करेन? तुमचं पेज मॉनिटाईज फेसबुक कधीच करणार नाही. तुमच्या प्रोफाईलवर एक पण असं प्रॉब्लेम नाही पाहिजे, तरच तुम्हाला फेसबुक मॉनिटायझेशन मिळू शकते. आणि ते काय सगळ्यांना फेसबुक मॉनिटायझेशन मिळतं, पण ते ऑटोमॅटिकच ते तुम्हाला फेसबुक देते. तुमचे व्हिडिओ बघून तुमची प्रोफाईल चेक करते पहिल्यांदा फेसबुक, आणि त्यानंतरच तुम्हाला कंटेंट मॉनिटायझेशनचं टूल सेटअप करण्यासाठी देते. प्रत्येकालाच असं वाटतं की कंटेंट मॉनिटायझेशनचं टूल भेटलं पाहिजे. सगळ्यात अगोदर तुम्ही व्हिडिओ कसे काढायचे, कुठल्या टॉपिकवर काढायचे, ते अपलोड कसे करायचे फेसबुकला किंवा यूट्यूबला, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल नॉलेज घ्यायचं. आणि आपली फेसबुकची जी प्रोफाईल आहे ती ॲक्टिव्ह आहे का हे चेक करायचं. जर तुमची प्रोफाईल ॲक्टिव्ह असेल, काही प्रॉब्लेम नसेल, तर फेसबुक तुम्हाला ऑटोमॅटिक मॉनिटायझेशनचं टूल सेटअप करण्यासाठी अवेलेबल करून देते. जर तुम्हाला वाटलं की फेसबुकला काही लोक त्या सपोर्ट ऑप्शनमध्ये जाऊन फेसबुकला मॅसेज करतायत, ते मॅसेज करून काही उपयोग नाही. त्यांनी ते ऑलरेडी तुमची प्रोफाईल चेक केलेली असते फेसबुकने. तुम्ही फक्त एकच काम करायचं आहे, रेग्युलर व्हिडिओ अपलोड करायचे आहेत, फोटो अपलोड करायचे आहेत आणि स्टोरीला फोटो ठेवायचे आहेत. लोकांच्या व्हिडिओलासुद्धा कॉमेंट करायचे, लाईक करायचं आहे. त्यावेळेस तुमचं एंगेजमेंट वाढते चॅनेलचं. काही लोक फक्त व्हिडिओ बघतात पण त्याच्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स नाही करत. तर लाईक आणि कमेंट्स केल्याने सुद्धा तुमचं एंगेजमेंट वाढते. तुम्ही इन्साईटमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. जर तुम्ही दुसऱ्यांच्या व्हिडिओला रिस्पॉन्स नाही दिला तर तुमचं एंगेजमेंटसुद्धा रीच डाऊन होते. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही शिका. भरपूर सगळे असे व्हिडिओ आहेत फेसबुकला, यूट्यूबला. यूट्यूबला व्हिडिओ कसा अपलोड करायचा, कंटेंट तयार कसे करायचे, हर एक गोष्टीबद्दल व्हिडिओ भेटून जातात. तर तुम्ही ते व्हिडिओ बघा आणि त्यामधून तुम्ही बरंच काही शिकू शकता.
सगळ्यात पहिलं तुमची प्रोफाईल फेसबुकची ॲक्टिव्ह असली पाहिजे आणि रिकमेंडेशन, मॉनिटायझेशन ह्या सगळ्या गोष्टी ॲक्टिव्ह असल्या पाहिजे. ते कसं चेक करायचं त्याच्यावर भरपूर व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ बघून तुम्ही चेक करा. प्रोफाईल ॲक्टिव्ह ठेवा आणि कंटेंट चांगले कंटिन्यू टाकत राहा, फोटो टाकत राहा, त्याच्यावर अपलोड करत राहा, स्टोरी ठेवत राहा. तुम्हाला फेसबुक मॉनिटायझेशन ऑटोमॅटिक फेसबुक तुम्हाला सेटअपचा ऑप्शन देईल तयार करून. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.